शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आपल्याला माहित आहे की Bachchu Kadu यांनी आंदोलन केलेले आहेत, आमरण उपोषण केलेले आहे, कर्जमाफी संदर्भात सातबारा कोरा पदयात्रा सुद्धा काढलेली आहे, तरी मात्र सरकारला अद्यापही जाग आलेली नाही. त्यामुळे आता बच्चू कडूंच्या समर्थनार्थ आता महिला सुद्धा आक्रमक झालेल्या आहेत. चांदूर बाजारच्या बेलोरा या ठिकाणी 18 तारखेला महिलांच्या वतीने एक शेतकरी मेळावा घेण्यात येणार आहे आणि या मेळाव्यातून सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आपल्यासोबत काही शेतकरी महिला सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. तर काय सांगा तुम्ही, 18 तारखेला मेळावा घेणार आहे, कसा मेळावा राहणार आहे?
हा मेळावा बेलोरा या ठिकाणी 18 तारखेला घेण्यात आलेला आहे. माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अध्यक्षाखाली हा मेळावा होणार आहे. आपल्याला सांगू इच्छिते की शेतकरीसाठी अनेक दिवसापासून माननीय बच्चूभाऊ स्वतःच्या पायाच्या वेदना, पोटाला त्यांचा उपासमार करून अशा प्रकारचे ते आंदोलन करत आहे, परंतु अद्यापही सरकारला जाग आलेला नाही आहे. परंतु मी सरकारला एकच जाब विचारू शकतोय, जे माननीय मुख्यमंत्री आज आहे ते प्रेझेंटमध्ये आहे, ते सांगत होते की मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पुन्हा येईल आणि सात सकट कर्ज माफ करेल. परंतु मी त्याच मुख्यमंत्रीला आज विचारते की माननीय बच्चूभाऊ किती दिवसापासून हे आंदोलन करत आहे, का बरं आपल्याला दिसत नाही आहे का? मीडियाला पण विचारते की आपण प्रत्येक गोष्ट ही मीडियाच्या माध्यमातून दाखवत आहे, परंतु माझा शेतकरी भाऊ, माझा शेतकरी बाप हा रोज आपल्या शेतामध्ये घाम गाळतो, रोज त्याची आत्महत्या होते, त्याला उपासमारीची पाळी आलेली आहे आणि गळ्याला फास लावून अशा अनेक शेतकरी बांधव मरण पावलेले आहे. परंतु याची जे रोज त्यांना फोकस करायचा इथे फोकस केलेला नाही आहे. म्हणून आज आम्ही महिला संपूर्ण ह्या मेळाव्यामध्ये जवळपास 5000 महिलांची उपस्थिती इथे राहणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्रामधून संपूर्ण महिला या दिवशी इथे हजर होणार आहे आणि सरकारला जागा करण्यासाठी आम्ही आमच्या स्वतःच्या रक्ताला सुद्धा आता पाणी पाणी करणार आहे आणि आम्ही सर्व महिला माननीय बच्चूभाऊ यांच्या सोबत आहोत. त्यांच्या लढाईमध्ये आम्ही प्रत्येक महिला लढायला साथ देऊ आणि सरकारला एकच विचारतो सरकारला की तुम्ही अनेक योजना केलेल्या आहे, राबत आहे, तुम्ही सकाळच्या पहाटेच्या वेळेत 56 विधी घेऊ शकता, सर्व 5 मिनिटाच्या विधीमध्ये तुम्ही करू शकता, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी एवढा उशीर आपल्याला का लागत आहे? तुम्ही खोटारडे सरकार आहे, तुम्ही आश्वासन देता परंतु ते आश्वासन आपण पाळत नाही. आज आम्ही पुन्हा हे एल्गार आज इथे काढूया, परंतु याचे नंतरचं जे अधिवेशन राहणार, जे आमचे उपासना राहणार, ते याच्यापेक्षा तीव्र याच्यामध्ये आम्ही करू, हेच आपल्याला सांगू इच्छिते.
काय वाटतं, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे का?
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यावरचं एवढं कर्ज कमी झालं पाहिजे. त्या त्या कारणाने आम्ही हे आंदोलन करत आहे आणि भाऊ वारंवार राबत आहे. त्यासाठी आम्ही हे आंदोलन चिकाटीने करू आणि पूर्ण करू. भाऊच्या सोबत आम्ही नेहमी राहू.
आजी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करासाठी bachchu kadu आंदोलन करत आहे, काय वाटते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे का?
कोरा झाला पाहिजे ना. मी तर म्हणतो बा कोरा झाला पाहिजे, सारे हे झाले पाहिजे, आपल्या गोरगरिबाले काय कर्ज भेटलं पाहिजे. बच्चू भाऊसाठी सारे लोक झटून राहिले, आम्ही झटतो, ते गोरगरिबा शेतकऱ्यासाठी बच्चू भाऊ झटून राहिले. कोण नाही झटत बच्चू भाऊसाठी? आणि काही कर्ज माफी करते काय ते बाप्पा? हो सांगते, या अमक्या ठिकाणी करतो, टमक्या तारखेला करतो, फलाण्या तारखेला करतो, आणि काही करते मग आता कर्जमाफी.
आता तुम्ही सर्व महिला 18 तारखेला अधिवेशन घेणार आहे, शेतकरी मेळावा घेणार आहे, काय वाटते या मेळाव्याचं सरकार दखल घेईन?
हो. आता काय मालूम, घेतलं तर घेतली तर पाहिजे शेतकऱ्यांना, आमच्यासाठी, गोरगरिबासाठी, किरसानासाठी. मरतीन काय किरसान कर्जमाफी नाही झालं तर? आत्महत्या करू करू मरून राहिले ना. काय कायच्या वावरात बी नाही निघून राहिलं, काय कायच्या शिराय जंगल पडीत आहे, मग मरतीन काय ते फाशा लावू लावू. त्यानं तर कर्जमाफी केलंच पाहिजे. सारा महिला मंडळ चल ना म्हणा तिथं आहे ना, 10 लागते का नाही आमच्या गोरगरिबासाठी?
आणखी सुद्धा काही महिला आपल्यासोबत, तर काय सांगाल शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करासाठी आपण आता महिलांनी चांगलेच आक्रमक झालेले आहे. तुम्ही 18 तारखेला अधिवेशन सुद्धा घेणार आहे, काय वाटते तुम्हाला?
सर्वप्रथम जय जवान जय किसान. मी एवढंच मीडियापुढे सांगू शकते की शेतकरी, शेतमजूर आणि अपंग याचे कैवारी श्री बच्चूभाऊ कडू. मला असं वाटते की सरकारला माहीत नाही, पण आम्हाला माहीत आहे की बा सरकार झोपलेलं आहे. या कुंभकर्ण झोपेतलं कसं जागं करायचं हे बच्चूभाऊंनी सर्वप्रथम रायगडला उपोषण केलेलं आहे. त्यानंतर आमदाराला जागृत करायसाठी टेंभा आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर मुजरीला येथे आमरण उपोषण केलेलं आहे. त्यानंतर एवढ्यानेच भागलं नाही त्यांचं, तर त्यांनी पापड ते गव्हाणपर्यंत पायदळ वारी केली. यांनी सुद्धा ते कुंभकर्णी झोप उडाली नाही. तर मग आम्ही सर्व प्रहारच्या नारी शक्तींनी सरकारला काळी राखी बांधून जागृत केलं. एवढ्याने ते जागे झाले नाही. त्यानंतर आम्ही स्मृतीपत्र पाठवले आमदाराला आणि खासदाराला. अरे हे कशी काय झोप, याला काय झोप म्हणते का? तुम्हाला जेव्हा कास्तकाराला न्याय करायची वेळ येते तेव्हा तुम्ही बिलकुल सांगता योग्य वेळ यायची आहे, योग्य वेळ यायची. अरे कास्तकाराचा विचार करायसाठी तुमची योग्य वेळ कधी येणार? कास्तकार मेल्यावर? अरे राशन फुकट दिल्यापेक्षा तुम्ही कास्तकाराला योग्य भाव द्या. योग्य भाव दिल्याने त्याला स्वावलंबी बनवा, परावलंबी बनवू नका. अरे आम्हाला जो हिरा मिळालेला आहे बच्चूभाऊ कडू, तो हिराच राहणार आहे. आम्ही त्या हिऱ्याच्या मागे सतत चालत राहणार आहे. तो उपोषण करेल, आम्ही त्यांच्या मागे उपोषणाला सुद्धा बसणार आहे. अरे तुम्ही जे इस्त्रीचे कपडे घालून सरकारी नोकर बसलेले आहात, ते इस्त्रीचे कपडे सुद्धा माझ्या बापांनी तयार केलेले आहे. शेतीमध्ये एक दाणा टाकतो त्याचे 100 दाणे उगवतो तो. हा माझा बाप रक्त ओकतो तरी तुम्हाला माहीत नाही आहे. आणि शेवटी तुम्ही इस्त्रीचे कपडे घालता आणि माझा बाप चुरगळलेला पजामा घालून एखाद्या झाडाखाली बसतो, विचार करतो. शेतात दाणा जर निघाला नाही तर कंटाळतो आणि शेतामध्ये जाऊन एखाद्या झाडाला फाशी घेतो, तरी तुम्हाला जागृत व्हायचं नाही. अरे वा रे वा तुमची सरकार, याला सरकार म्हणते का? मला तर असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी खुर्च्या खाली करून द्यावं, ही मागेही मी बोललेली आहे, पण तरीही तुम्हाला जाग येत नाही. अरे आमचा हिरा आहे, हिरा महाराष्ट्राला मिळालेला हा कोहिनूर हिरा आहे, तुम्हाला त्याची परख नाही.
आम्ही त्या हिऱ्याच्या मागे सतत चालत राहू, चालत राहू आणि आंदोलन सुद्धा करत राहू.
तर आपण पाहत असू की या ठिकाणी आता महिला मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेल्या आहे. सरकारने या शेतकरी कर्जमाफी दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल. आता 18 तारखेला कशा प्रकारे हा शेतकरी मेळावा होईल महिलांचा, हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण होले, Janvikas News, Amravati, Chandur बाजार.